नमस्कार मित्रांनो, या व्हिडीओमध्ये आपण रेग्युलेटिंग ॲक्ट 1773 बद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या Study First MPSCच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, रेग्युलेटिंग ॲक्ट 1773 बद्दल आपण आधी माहिती घेतलेली आहे. काही पॉईंट्स जे आपले राहिले होते त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये म्हणजेच ते पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट 1773मधील आपण तरतूद बघितली होती की बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल झाला, बरोबर. आणि त्यानुसार बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण झाला तर वॉरन हेस्टिंग्ज, बरोबर. तर यामध्ये अजून एक तरतूद अशी होती की बंगालच्या गव्हर्नर जनरलला सहाय्य करण्यासाठी 4 सदस्य असलेली गव्हर्निंग काउन्सिल स्थापन करण्यात यावी, बरोबर. म्हणजे हा जो बंगालचा गव्हर्नर जनरल होता त्याला सहाय्य करण्यासाठी 4 सदस्य असलेली गव्हर्निंग काउन्सिल स्थापन करण्यात आली. मग पहिली काउन्सिल जेव्हा स्थापन करण्यात आली त्यामध्ये कोणते कोणते सदस्य होते तर बघा, रिचर्ड बार्वेल, त्यानंतर जनरल क्लॅवरिंग, फिलिप फ्रान्सिस आणि कर्नल मॉन्सन असे 4 सदस्य या गव्हर्निंग काउन्सिलमध्ये त्या ठिकाणी नेमण्यात आले होते. सो हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, आपण दुसरा पॉईंट बघितला होता की कोलकाता येथे सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्यात आले होते. तर बघा, हे 1774ला हे न्यायालय स्थापन झाले. ह्याच्यामध्ये एकूण 4 सदस्य होते, बरोबर. मग याच्यामध्ये मुख्य न्यायमूर्ती म्हणून इलिजा इम्पे यांचं नाव लक्षात ठेवायचं. तर इतर न्यायाधीश म्हणून बघा चेंबर्स, लिमेस्ट आणि हाईड असे 3 व्यक्ती, म्हणजे एकूण 4 सदस्यांचं हे सर्वोच्च न्यायालय 1774मध्ये स्थापन करण्यात आलं होतं. त्यानंतर बघा, ईस्ट इंडिया कंपनीला 20 वर्षाकरिता भारतात व्यापाराच्या एकाधिकाराची सनद दिली होती. म्हणजे बघा, तर 1773 नंतर या ईस्ट इंडिया कंपनीला 20 वर्षांकरिता भारतात व्यापाराच्या एकाधिकाराचे अधिकार असतील हे लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यांना 20 वर्षापुरताच तो एकाधिकार वाढवून दिला होता, हे इथे लक्षात ठेवायचं होतं. तर हे काही पॉईंट्स आपले या आधीच्या व्हिडिओमध्ये घ्यायचे बाकी राहिले होते. सो मी एक सेपरेट व्हिडिओ करून ते पॉईंट्स कव्हर केलेले आहेत, जेणेकरून जर या पॉईंटवर प्रश्न आला तर आपल्याला ते माहीत असावं की अशा पद्धतीने त्या इतरसुद्धा तरतुदी होत्या. सो या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.